Sairam electronics and batteries Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त एकशे एक रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. शून्य टक्के बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. कोपरगाव येथील साईगाव पालखी सोहळा आणि मुंबादेवी तरुण मंडळाच्या संयुक्त विद्यमानं पुण्याचे प्रसिद्ध कथाकार हरिभक्तपरायण चारुदत्त आफळे यांच्या सुश्राव्य वाणीमधनं तहसील मैदान इथे संत ज्ञानेश्वर नगरीमध्ये नऊ एप्रिल रोजी आयोजन करण्यात आलं होतं. त्याचे ध्वजारोहण कोपरगाव बेट येथील जनार्दन स्वामी आश्रमाचे महंत रमेशगिरी महाराज यांच्या शुभ हस्ते संपन्न झालं आहे. पौराणिक ग्रंथांपैकी एक मानल्या जाणाऱ्या श्री विष्णू पुराण या ग्रंथाचे कथेचे गुढीपाडवा म्हणजे मंगळवारी नऊ एप्रिल ते सोळा एप्रिल रोजी साईगाव पालखी सोहळा आणि मुंबादेवी तरुण मंडळाच्या संयुक्त विद्यमानं पुण्याचे प्रसिद्ध कथाकार हरिभक्तपरायण चारुदत्त आफळे यांच्या सुश्राव्य वाणीमधनं तहसील मैदान इथे संत ज्ञानेश्वर नगरीत नऊ एप्रिल रोजी आयोजन करण्यात आलंय. त्याचे ध्वजारोहण मोठ्या उत्साहात संपन्न झालंय.
आज या ठिकाणी साईगाव पालखी सोहळा या भक्तमंडळाने भूमी ध्वजारोहणचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्या अनुषंगाने ब्रह्मवृंदांच्या माध्यमातून यजमान यजमान पत्नीच्या माध्यमातून आताच पूजा संपन्न झालेली आहे. आणि हा सालाबादप्रमाणे याही वर्षी ह्या मंडळाने एक उपक्रम ठेवलेला आहे, कार्यक्रम ठेवलेला आहे, प्रवचन ठेवलेलं आहे, कथा ठेवलेली आहे. ती कथा म्हणजे विष्णू महापुराण आणि पाडव्याच्या दिवसापासून या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. ते रा रामनवमीपर्यंत हा उत्सव या ठिकाणी होणार आहे. तेव्हा सर्व तालुक्यातील परिसरातील भाविकांना मंडळाच्या वतीने निवेदन की आपण या उत्सवाला, कार्यक्रमाला, या भजना पूजनाला, प्रवचनाला, कथेला यावं अशी मंडळाच्या वतीने या ठिकाणी सूचना करतो. सर्वांना धन्यवाद. पुन्हा एक वार साई गाव पालखी सोहळा भक्तमंडळाला धन्यवाद देतो की दरवर्षी हा उपक्रम करतात. पुन्हा एक वार त्यांना धन्यवाद देऊन माझे दोन शब्द पूर्ण करतो.
स्वप्नील कोपरे, सी चोवीस तास, कोपरगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.